नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा महागाई भत्त्यासंदर्भातला आहे. पण महागाई भत्ता हा कोण्या कर्मचाऱ्यांना मिळाला किंवा कोणत्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ झाली ती आता आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघूयात. चला तर मग, नुकत्याच काही दिवसांपूर्वी आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 4% वाढवण्यात आलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% इतका होता. यामध्ये आता केंद्र शासनाने 4% घसघशीत वाढ केली आहे. त्यानुसार महागाई भत्ता हा 50% इतका झाला आहे. विशेष म्हणजे ही महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आला आहे. याचा रोख लाभ मात्र मार्च 2024च्या वेतनापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याचे वेतन मिळेल, त्या वेतनासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा लाभ सुद्धा दिला जाणार आहे. त्यासोबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. ऐनवेळी होळीच्या सणाच्या पूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांची केंद्रातील मोदी सरकारने हा निर्णय घेतला असल्याने त्यांना सणासुदीच्या दिवसांमध्ये मोठा दिलासा मिळणार आहे अशी आशा व्यक्त होत आहे. दरम्यान आज राज्यात कार्यरत असलेल्या काही सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. या काही निवडक कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय आज राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेला आहे. आज राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने जारी केलेल्या या सदर शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करण्यात आलेला आहे. म्हणजेच अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा 4% वाढवण्याचा निर्णय झालेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आल्यानंतर अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील महागाई भत्ता वाढवणे अपेक्षित होते. यानुसार आज राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 50% इतका करण्यात आलेला आहे. यामुळे सदर संवर्गातील अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. लवकरच महाराष्ट्रातील इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता मिळणार आहे. तरी व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.